नमस्कार. yawal शहरातील शिवाजी नगरातून दोन महिलांसह एक बालिका आणि एक बालक या चौघांची बेपत्ता झाल्याची विशेष बातमी. yawal शहरातील शिवाजीनगर किल्ला परिसरातून एक 48 वर्षीय महिला, तिची विधवा 26 वर्षीय मुलगी आणि 7 वर्षीय नातू आणि 4 वर्षीय नात यांच्यासह बेपत्ता झाली आहे. हे चौघे दिनांक 9 May रोजी सायंकाळी 5 वाजेपासून घराच्या बाहेर गेले होते. नंतर ते घरी परतलेच नाही. त्यांचा सर्वत्र शोध घेण्यात आला, नातेवाईकांकडे तपास केला, मात्र चौघे कुठेच मिळून न आल्याने yawal police ठाण्यात बुधवार दिनांक 15 May रोजी सकाळी 8:48 चौघांच्या संदर्भात हरवल्याची तक्रार नोंदवण्यात आली आहे. yawal शहरात शिवाजीनगर आहे व शिवाजीनगरात किल्ला परिसर आहे. या किल्ला परिसरातील रहिवासी संगीताबाई दिलीप सोनार वय 48 वर्ष ही महिला, तिची विधवा मुलगी मीनाक्षी उर्फ पूजा मुकेश सोनार वय 26 वर्ष, या मुलीचा मुलगा गणेश मुकेश सोनार वय 7 वर्ष आणि मुलगी पियू मुकेश सोनार वय 4 वर्ष हे चौघं दिनांक 9 May रोजी सायंकाळी 5 वाजता आपल्या घरात कोणाला काही न सांगता बाहेर गेले आणि तेव्हापासून हे बेपत्ता झाले आहेत. 48 वर्षीय महिला, 26 वर्षीय महिलेची मुलगी आणि 7 वर्षीय नातू आणि 4 वर्षीय नात या चौघांचा कुटुंबाकडून सर्वत्र शोध घेण्यात आला, नातेवाईकांकडे तपास केला, त्यांच्या मोबाईलवर संपर्क साधला, मात्र त्यांच्याशी संपर्क झाला नाही. सर्वत्र शोध घेऊनही हे चौघं कुठेच मिळून न आल्याने yawal police ठाण्यात गणेश दिलीप सोनार यांनी दिलेल्या खबरीवरून हरवल्याची तक्रार नोंदवण्यात आली आहे. पुढील तपास yawal police ठाण्याचे police निरीक्षक प्रदीप ठाकूर यांच्या मार्गदर्शनाखाली हवालदार राजेंद्र पवार करीत आहे. तेव्हा 48 वर्षीय महिला आणि तिची 26 वर्षीय मुलगी, तिचा 7 वर्षाचा नातू आणि 4 वर्षाची नात जर कोणाला कुठे दिसले तर तातडीने पोलिसांना माहिती द्यावी असे आवाहन yawal पोलिसांनी केले आहे. yawal शहर व तालुक्यातील रुग्णांसाठी खुशखबर. yawal शहरात गुरुवार दिनांक 16 May रोजी सायंकाळी 4 वाजता भव्य आरोग्य तपासणी शिबिर आयोजित करण्यात आले आहे. अल्पशा नोंदणी फीमध्ये येथे तज्ज्ञ डॉक्टर अस्थमा, दमा, COPD, श्वसनविकार, मधुमेह, डायबिटीज, थायरॉईड आदी रोगांची तपासणी करणार आहे. ECG, PFTची तपासणी केली जाणार आहे. सदर आरोग्य तपासणी शिबिरामध्ये मनोहर श्वास क्लिनिक व क्रिटिकल केअर सेंटरचे तज्ज्ञ डॉक्टर दीपक एम पाटील यांची उपस्थिती लाभणार आहे. सदर शिबिराचे आयोजन yawal शहरातील तालुका शेतकरी खरेदी विक्री संघाच्या कॉम्प्लेक्समधील अंश हॉस्पिटलमध्ये करण्यात आले आहे. या शिबिराचे आयोजन अंश हॉस्पिटलचे डॉक्टर तुषार सोनवणे व डॉक्टर रितेश सोनवणे यांनी केले आहे व याच हॉस्पिटलमध्ये सदर शिबिरासाठी नोंदणीला सुरुवात देखील करण्यात आली आहे. तेव्हा श्वसन विकार, मधुमेह, डायबिटीज, थायरॉईड या रोगाने त्रस्त रुग्णांनी या शिबिराचा लाभ घेऊन या ठिकाणी अल्प दरामध्ये आपली आरोग्य तपासणी करावी असे आवाहन अंश हॉस्पिटलच्या वतीने करण्यात आले आहे. yawal शहरातील मेन रोडावरील गवत बाजारामध्ये सोने, चांदी, हिरे, मोतीचे भव्य असे शोरूम सुरू झाले आहे. May Dagdu Keshavseth Sonar gems and jewellers 1935 पासून सुवर्णमयी वाटचाल, प्रदीर्घ अनुभवातून घडत गेलेली चौथी पिढी पुनश्च yawal शहर आणि तालुक्याच्या ग्राहकांच्या सेवेसाठी रुजू झाली आहे. yawal शहरात गवत बाजारात भव्य असे सोने, चांदी, हिरे, मोतीचे शोरूम सुरू झाले आहे. एक वेळ आपण अवश्य सहकुटुंब भेट द्या आणि येथून शाश्वत स्वरूपात खरेदी करा सोने, चांदी, हिरे, मोती. May Dagdu Keshavseth Sonar gems and jewellers, Yawal.